तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, आपल्या माय बापाचा, आपल्या माय बापाचा इन्कलाब. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व स्वाभिमानीचे शिलेदार शेतकऱ्याच्या गुलामगिरीचा 78वा स्वातंत्र्य दिन हा शिवारामध्ये काळा ध्वज फडकून या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. याचं कारण ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. आम्ही आमच्या व्यथा मांडाव कुणाकडं? इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. शेतकरी मरतोय, शेतकरी आत्महत्या करतोय आणि शेतकरी कर्जबाजारी झालाय आणि हे भ्रष्ट पुढारी म्हणतात की देश स्वतंत्र झालाय. या सरकारला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं व शेतकऱ्याच्या वतीनं आज स्वातंत्र्य दिनी एक आमचा सवाल आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश हा फक्त परकीय गुलामगिरीतून मुक्त झालेला आहे, पण खऱ्या अर्थानं या देशातला शेतकरी आजही गुलामात आहे. एकीकडे सोन्याचे भाव वाढले, एकीकडे खताचे भाव वाढले, बियाणाचे भाव वाढले, फवारणीचे भाव वाढले, शेताची मजुरी वाढली, सर्वच भाव अव्वाच्या सव्वा होऊन इथं मात्र शेतकऱ्याच्या मालाले भाव नाही. शाळा कॉलेजात नेते पुढारी येतात, स्वातंत्र्य दिन मनवतात, पण आमच्या गावगाड्यातली माय माऊली मात्र या स्वातंत्र्य दिनापासून वंचित आहे. आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या सरकारला, या भ्रष्ट सरकारला, भ्रष्ट अधिकाऱ्याला आणि भ्रष्ट पुढाऱ्यांना एक प्रश्न विचारतो की या देशातला शेतकरी अजूनही गुलामगिरीतून मुक्त झालाय का, याचा आम्हाला त्यांनी उत्तर द्यावं. म्हणजे शेतकरी तहसीलमध्ये जातो, कलेक्टर ऑफिसला जातो, SDO ऑफिसला जातो, तर त्याला हुसकावून लावण्यात येते. मग हे कोणती स्वातंत्र्यता? मग फक्त स्वातंत्र्य दिनाची औपचारिकता मनवणे हा स्वातंत्र्य दिन जर असेल तर अशा स्वातंत्र्य दिनाचा आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं Malkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.